आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सागर ढवळे आटपाडीचे नवे तहसीलदार. आटपाडीच्या तहसीलदार बाई माने यांची सातारा जिल्ह्यातील वडूज खटाव येथे बदली झाल्याने या जागी अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्याचे तहसीलदार सागर ढवळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तहसीलदार माने यांच्या विरोधात बसपचे आटपाडी खानापूर विधानसभा अध्यक्ष संतोष हेगडे यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर धरणे आंदोलन केले होते. पंधरा सप्टेंबर ते तेवीस ऑक्टोबरपर्यंत सव्वा महिना हे आंदोलन चालले होते. अखेर शासन दरबारी या आंदोलनाचा रेटा लागल्याने माने यांची बदली झाली आहे.
नवखरेदीचे स्वप्न होईल साकार, प्रत्येक खरेदी होईल दमदार, कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध.
तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एकावन्न शहात्तर. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप.
तारळेकर बंधू विटा यांचे Siddhi wheel showroom Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा. त्रेचाळीस वर्षांचा अनुभव. त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आटपाडी शहरात दाखल. उपलब्ध सुविधा: मोतीबिंदू उपचार, पडद्याचे उपचार, बुबुळाचे उपचार, नेत्रव्यंगोपचार, लासूरच्या शस्त्रक्रिया, चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, आळशी डोळा व तिरळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी, डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्ययावत ड्राय आय ट्रीटमेंट. शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज, ऑप्थॅल्मॉलॉजी, कॅशलेस सुविधा, I bank. हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट. तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया, कॅशलेस सुविधा उपलब्ध. अनुभवी नेत्रतज्ज्ञ. पत्ता आहे पहिला मजला, Balkrishna heights, H D F C bank जवळ, civil court road, Atpadi. Mobile number आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव वीस डबल झिरो दहा डबल झिरो. तर आजच संपर्क करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस.
माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स, सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता एस टी स्टँड समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस. विटा येथील प्रसिद्ध गलाई व्यावसायिक, National Gold and Silver Refinery असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्रतापशेठ महादेव साळुंके, वय वर्ष त्र्याऐंशी, यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, दोन मुली, दोन भाऊ आणि एक बहीण असा परिवार आहे. खानापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण सांगली, सातारा, सोलापूरच्या दुष्काळी भागातील गलाई व्यावसायिकांचे ते जणू मसिहा आणि खऱ्या अर्थाने आधारवड होते. गेल्या काही दिवसांपासून प्रतापशेठ साळुंके यांची प्रकृती बरी नव्हती. ते रक्तदाब आणि कंपवाताने आजारी होते. प्रतापशेठ साळुंके यांचे मूळ गाव खानापूर तालुक्यातील पारे. नुकतीच या गावची यात्रा झाली. गेली पन्नास साठ वर्षात पहिल्यांदाच असे घडले असेल की यात ते सहभागी नव्हते. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना पुणे येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. आज पहाटे तेथेच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या जाण्याने सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी भागातील गलाई बांधवांची मोठी हानी झाली आहे. प्रतापशेठ यांना वयाच्या तेराव्या वर्षी घरची आर्थिक परिस्थिती पाहून आपले शिक्षण अर्धवट सोडले आणि केरळमधील आलेप्पी या शहरात सोने गलाईच्या कामासाठी जाऊ लागले. तेथे नारळाच्या झावळ्या आणि केळीच्या खुंटापासून तयार केलेल्या आडोशावर सोने गाळण्याची भट्टी सुरू केली. तेथून सुरू झालेला त्यांचा गेल्या सत्तर वर्षाचा प्रवास थक्क करणारा आहे. त्यांना एकूण सहा भावंडे आणि हे सर्वात मोठे. त्यामुळे या सर्वांची कौटुंबिक जबाबदारी त्यांच्याकडेच होती. ती त्यांनी यशस्वीपणे पार पाडली. त्यांचे दोन भाऊ जयहिंद शेठ आणि सुरेश शेठ हे गलाई व्यवसायात मोठे आहेत, तर तिसरे विलासराव हे वैद्यकीय क्षेत्रात मोठे होते. बहीण संगीताक्का यांना दिवंगत मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांचे बंधू माजी आमदार मोहन शेठ कदम यांच्या घराण्यात विवाह करून दिला आहे, तर दुसऱ्या देवकर घराण्यात, त्या वैद्यकीय क्षेत्रात आहेत, डॉक्टर सविता देवकर. परिस्थितीशी झुंज देत अनेक संकटे पार करत त्यांनी खानापूर तालुक्याच्या आर्थिक, राजकीय, सामाजिक, सहकारी, कृषी, क्रीडा क्षेत्रात मोठे योगदान दिले. त्यांनी काही वर्ष खानापूर तालुका काँग्रेसचे अध्यक्षपदही भूषविले आहे. परंतु राजकारणापेक्षा त्यांना सामाजिक कामात प्रचंड रस होता. तसेच त्यांनी शिवप्रताप मंगल कार्यालय, शिवप्रताप नागरी सहकारी पतसंस्था, शिवप्रताप मेडिकल अकॅडमी आणि सर्वात मोठे व्यापारी संकुल असलेले विट्यातील शिवप्रताप गोल्ड टॉवर याची उभारणी केली आहे. आपल्या गलाई व्यवसायाबद्दल त्यांना प्रचंड अभिमान आणि आपुलकी होती. येथील गलाई व्यवसाय देशभर पसरलेला आहे.
अनेकांना त्यांनी या व्यवसायात आणले, मोठे केले. मात्र गेल्या काही दशकांमध्ये सोने गाळणी या व्यवसायात आलेल्या स्थित्यंतरानंतरच्या अडचणी निर्माण झाल्या. या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी All India National Gold and Silver Refinery Association या नावाने देशभरातील गलाई बांधवांची मोठी संघटना गेल्या दहा वर्षापूर्वी बांधली. प्रताप शेठ साळुंके यांचे सतीश आणि शेखर हे दोन्ही प्रताप शेठ साळुंके यांचे सतीश आणि शेखर हे दोन्ही चिरंजीव वेगवेगळ्या व्यवसायात असून आपापल्या परीने वडिलांचे कार्य पुढे नेत आहेत. चेहरा होता हसतमुख, कधी ना दिले कोणास दुःख. मनी होता भोळेपणा, कधी न दाखवला मोठेपणा. उडूनी गेला अचानक, प्राण पुनर्जन्म घ्यावा हीच आमुची आण. शिवप्रताप उद्योग समूहाचे संस्थापक चेअरमन, ज्येष्ठ गलाई व्यावसायिक, नॅशनल गोल्ड अँड सिल्वर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष, आपले आधारस्तंभ माननीय प्रतापशेठ दादा साळुंके यांचे आज पहाटे दुःखद निधन झाले असून त्यांच्या पार्थिवावर उद्या रविवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा वाजता पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. शोकाकुल शिवप्रताप उद्योग समूह यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा.
वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री construction Atpadi. E R Bhanudas Popat Patil. Mobile number आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा. चला तर मग आजच संपर्क करूया.
Hotel Samrajya family restaurant, A C, non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस. Morya steel and furniture, Morya steel and furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya steel and furniture, proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya steel and furniture, Morya steel and furniture, Miraj, Pandharpur road, Sangola. आपल्या भागातील वेगवान बातम्या.